Bigg Boss Marathi season पाच साठी एक्सायटेड आहात? तुम्हाला खूप सारे अपडेट्स हवे आहेत तर नक्की ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की बिग बॉसची टीम जी आहे ना ती मागच्या मागे खूपच मोठे गेम करत आहे. कारण की यावर्षी बिग बॉस मराठी सीझन पाच हा मेकर्सला काहीही करून कुठल्याही कंडिशनला जाऊन चालवायचा आहे म्हणजे आहे, त्यासाठी खूप मोठ्या हालचाली ह्या मागच्या मागे चालू आहेत आणि खुल्लम खुला देखील चालू आहेत. कोणाला कोणाला माहिती असेल ही अपडेट, कोणाला कोणाला नसेल तर ही व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला संपूर्ण गोष्टी कळतील की नेमकं काय चाललेलं आहे मागच्या मागे. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करा, कारण की तुमचं एक एक सबस्क्राईब हे खूप मोटिवेट करत असतं आणि आपल्या चॅनलवर तुम्हाला एंटरटेन करण्यासाठी खूप साऱ्या गोष्टी येणार आहेत. तुम्हाला खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धतीने देखील सगळे अपडेट द्यायचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळे सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला आता मुद्द्याकडे वळूया. मुद्दा असा आहे की बिग बॉस मराठी सीझन पाच ची जी टीम आहे ना ती एवढी मेहनत घेते ना, तुम्हाला नाही माहिती आहे अजून मेहनत काय चालू आहे, ती मागच्या मागे संपूर्ण मेहनत चालू आहे. कारण की काल एक त्यांचा इव्हेंट झाला होता, त्या इव्हेंटमध्ये शिव ठाकरे, अक्षय केळकर, किरण माने, उत्कर्ष शिंदे असे जे मागच्या बिग बॉसच्या सीझन्समध्ये होते ना लोक, त्यांना इन्व्हाइट केलं होतं आणि त्यांच्यासोबत एक प्रोग्राम ठेवला होता कलर्सच्या टीमनी, एंडेमॉल शाईनच्या टीमनी, बिग बॉसच्या टीमनी, समजून जावा. त्या इव्हेंटमध्ये अशी गोष्ट घडलेली आहे की काही ना काहीतरी रोडमॅप हा बिग बॉस मराठी सीझन पाच चालण्यासाठीचा रोडमॅप जो आहे ना त्याच्यावर काही ना काहीतरी डिस्कशन झालेलं आहे. आणि त्यात आपल्याला एक गोष्ट अशी कळलेली आहे की प्रोमो देखील त्या लोकांना दाखवलेला आलेला आहे आणि त्यांचे देखील खूप मस्त रिॲक्शन्स आलेले आहेत, त्यांना देखील आवडलेलं आहे. कारण की यावर्षी बिग बॉस मराठी सीझन पाचचा होस्ट महेश मांजरेकर नसून होस्ट आहे रितेश देशमुख आणि त्यानुसार संपूर्ण गोष्टी आता चाललेल्या आहेत की सगळ्यांची मतं हे मागच्या सीझनमधले जे कोण लोक असतील ना त्या सर्वांची जी मतं आहेत ते मतं जाणून घेऊन काय अपडेट आपल्याला किंवा काय बदल करता येईल आपल्याला, या संपूर्ण गोष्टीचा अभ्यास हा मागच्या मागे चालू आहे. आणि मला असं वाटतंय आता ही जी मेहनत मागच्या मागे चालू आहे ना ही कुठे ना कुठेतरी रंग आणणार आहे, कारण की प्रत्येकाचं डोकं हे वेगवेगळं चालत असतं आणि प्रत्येकाच्या आयडिया वेगवेगळ्या असतात, कोणाची आयडिया कुठं चालेल काही सांगता येत नसतं. कारण की जास्तीत जेवढे जास्त डोके तुम्ही लावताल तेवढे जास्त तुम्हाला आयडिया येतील आणि त्या आयडिया कुठल्या चालू शकतात ह्याच्यावर तुम्ही अभ्यास करून तुम्ही तुमच्या आयडिया मांडू शकतात. आणि त्याच दृष्टिकोनातून आता बिग बॉस मराठी सीझन पाचची टीम ही काम करत आहे, कारण की प्रोमो वगैरे त्यांना दाखवण्यात आलेला आहे, प्रोमो देखील लॉन्च केला त्यांच्यासमोर, त्यांना देखील संपूर्ण गोष्ट आवडलेली आहे आणि आपल्या देखील भेटीला लवकरच प्रोमो येणार आहे. संपूर्ण गोष्टी अतिशय एकदम सुरळीत चाललेल्या आहेत आणि लवकरात लवकर आपल्याला प्रोमो देखील बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो तुमचं काय मत आहे या संपूर्ण गोष्टीवर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, कारण की तुमचं एक एक मत हे खूप महत्वाचं आहे. मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.